भारत सरकारने आज वंदे मातरम गाण्याकरता, त्याचे सर्व कडवे गाण्याकरता जे एक नोटिफिकेशन काढलं आहे, अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत गौरवाचा भाग असलेलं वंदे मातरम गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून त्याला जो अपेक्षित असलेला न्याय हा मिळालेला नव्हता. काँग्रेसने एकाहत्तर साली ज्या वेळेला जनगणमन या आपल्या राष्ट्रगीताकरता संपूर्ण प्रोटोकॉल लागू केला, त्यावेळेला त्यांनी वंदे मातरम त्यातनं वगळलेलं होतं. आणि आज वंदे मातरमच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला हे नोटिफिकेशन आलं त्यावेळेला काही मुस्लिम धर्मगुरू, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी, एम आय एमचे काही पदाधिकारी, त्याचप्रमाणे शरद पवार यांच्या असलेल्या फैजिया खान, अबू आझमी, त्याचप्रमाणे वारिस पठाण, काही मुस्लिम धर्मगुरू अत्यंत मोठ्या प्रमाणावरती या संदर्भामध्ये अपप्रचार करतायत की आम्हाला हे मान्य नाही, आम्ही वंदे मातरम गाणार नाही, आमच्या धर्माच्या दृष्टीने आम्ही वंदे मातरम म्हणू शकत नाही. भारतामधल्या सर्व सुविधा लाटायच्या, सर्व गोष्टी घ्यायच्या, इथलं अन्न खायचं, इथलं पाणी प्यायचं, परंतु या मातेला आपलं म्हणायचं नाही, ही अत्यंत रुजलेली अशी भावना या सगळ्या मंडळींच्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की हा एक प्रकारे राष्ट्रद्रोहच आहे. संविधानाच्या गोष्टी करून कॉन्स्टिट्यूशनने आम्हाला आमच्या धर्माचं पालन करण्याचं सामर्थ्य दिलं आहे असं एकीकडे म्हणायचं, आणि दुसरीकडे म्हणत असताना त्या ठिकाणी त्यांनी आपल्या संपूर्ण संविधानाच्या वरती आमचं शरिया कानून लागू आहे, आमचं कुराण शरीफ हे भारतामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानापेक्षा मोठं आहे, अशी दुटप्पी आणि दुतोंडी भाषा करायची आणि आपलं जे गाडं आहे दारुले हब, दारुले इस्लाम याचा प्रचार कुठेतरी करायचा, असा एक दुष्ट हेतू समाजवादी पार्टी आणि एम I am, त्याचप्रमाणे काही मुस्लिम विद्यापीठं, संघटना यांच्या डोक्यामध्ये आहे. भारत ज्या वेळेला स्वातंत्र्य आंदोलनामध्ये होता, असंख्य वीरांनी वंदे मातरम म्हणत त्या ठिकाणी फाशीची शिक्षा आनंदाने स्वीकारली. भारताचा जो पहिला झेंडा होता त्या झेंड्यावर देखील त्या ठिकाणी वंदे मातरम लिहिलेलं होतं. आणि वंदे मातरम हे काँग्रेसनी कसं बाजूला टाकलं, त्याचे सर्व कडे कडवे काही मुस्लिम मंडळींनी त्यावरती ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यावरती कशी बंदी आणली किंवा त्याचा उपहास करून वंदे मातरम संपूर्ण म्हटलं जाणार नाही याची ख खबरदारी त्या ठिकाणी घेतली. परंतु सन्माननीय मोदीजी, त्याचप्रमाणे अमित शहा, केंद्रातील सर्व पदाधिकारी, लॉ आणि ज्युडिशरी मिनिस्टर यांना देखील या संदर्भात मी धन्यवाद देतो. आणि यापुढे आता ज्या ज्या वेळेला सरकारी कार्यक्रम होईल त्यावेळेला वंदे मातरम आधी म्हटलं जाईल आणि समाप्तीला जनगणमन अधिनायक हे आपलं जे राष्ट्रगीत आहे हे दोन्ही गीत म्हणण्यात येतील. फक्त त्यामध्ये एक सुधारणा अशी करावीशी मला वाटते की वंदे मातरम म्हणत असताना जर कोणी उभं राहिलं नाही, त्याची संपूर्ण जी तीन मिनटं आणि दहा सेकंदाची जी सर्व कडवी आहेत ती पूर्ण म्हटली नाही तर त्याला कानुनी शिक्षा ही झाली पाहिजे. एवढी अमेंडमेंट या ठिकाणी मोदीजींनी करावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आदरणीय मोदीजींना धन्यवाद देतो. जय श्रीराम.